अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. गडहिंग्लज येथील प्रसिद्ध पिराजी पेठ रिक्षा स्टॉपची रिक्षाचालक तानाजी बाबूराव देवाडे यांच्या रिक्षाने देखणी रिक्षा स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावण्याचा मान मिळवला आहे. बेळगाव, कोल्हापूर व संकेश्वर येथे सण उत्साहानिमित्त देखणी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये तानाजी देवर्डे यांच्या रिक्षाने विशेष प्रथम क्रमांक पटकावून लाख रुपये बक्षीस व चषक पटकावून गडहिंग्लजकरांचा मान उंचावला आहे. या यशाबद्दल तानाजी देवाडे यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. शिवाजी विद्यापीठाअंतर्गत घेण्यात येणाऱ्या अग्रणी महाविद्यालय उपक्रमास कागलमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद. दी कागल एज्युकेशन सोसायटी संचलित शिक्षणशास्त्र महाविद्यालय कागल येथे अग्रणी महाविद्यालयाअंतर्गत एक दिवसीय कार्यशाळा शनिवारी आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आली. यामध्ये जिल्ह्यातील विविध बी एड कॉलेजचे प्राध्यापक व छात्र विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या कार्यक्रमात संस्थेचे उपाध्यक्ष सुनील माने व विभाग प्रमुख एस एस संकपाळ हे सर उपस्थित होते. या कार्यक्रमात विविध विषयावर व्याख्याने आयोजित करण्यात आली होती. यामध्ये आधारित अध्याय अध्ययन या विषयावर खराडे बी एड कॉलेज कोल्हापूरच्या ज्येष्ठ प्राध्यापिका मुक्ता पाटील यांचे व्याख्यान झालं. विद्यार्थ्यांचे अध्ययन झाले हे कसे ओळखावे व अध्ययन होण्याकरिता कोणकोणत्या प्रक्रिया घडतात, यामध्ये शिक्षकांची भूमिका कोणती असते याविषयी पी पी टीच्या सहाय्याने माहिती दिली. तसेच सेंट डेव्हिज डेव्हियर इंग्रजी माध्यमांच्या डी एड कॉलेजच्या प्राचार्य अनुराधा मदाळे यांनीही अध्ययन अध्यापक प्रक्रिया कशी घडते हे काही बौद्धिक चाचण्यांचा उपयोग करून प्रात्यक्षिकासह माहिती दिली. या कार्यक्रमात विविध विषयावर व्याख्याने आयोजित करण्यात आली होती. यामध्ये आधारित अध्ययन या विषयावर खराडे बी एड कॉलेज कोल्हापूरच्या ज्येष्ठ प्राध्यापिका मुक्ता पाटील यांचं व्याख्यान झालं. विद्यार्थ्यांचे अध्ययन झाले हे कसे ओळखावे व अध्ययन होण्याकरता कोणकोणत्या प्रक्रिया घडतात, यामध्ये शिक्षकांची भूमिका कोणती असते याविषयी पीपीटीच्या सहाय्याने माहिती देण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कॉलेजच्या प्राचार्य श्रीमती लकाडे एस एम या होत्या, तर कार्यक्रमाचे नियोजन व प्रास्ताविक प्राध्यापक आर के पाटील यांनी केलं. या कार्यक्रमाला बी टी कॉलेजचे प्राध्यापक गौतम माने, बी एड कॉलेज पेठ वडगावच्या प्राध्यापिका पवार मॅडम, वसंतराव नाईक बी एड कॉलेजच्या प्राध्यापिका कांबळे मॅडम, महिला शिक्षणशास्त्र महाविद्यालय मार्केट यार्ड कोल्हापूरच्या ज्येष्ठ प्राध्यापिका मनीषा पाटील व छात्र विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचं नियोजन प्राध्यापक आर के पाटील, प्राध्यापक सी आर पवार यांनी केलं, तर सूत्रसंचालन कोमल पाटील हिनं केलं, तर आभार कोमल माळकर हिने मानले. या कार्यक्रमात संस्थेचे सेक्रेटरी प्रताप भैया माने व संस्थेचे संचालक बिपिन माने यांचे मार्गदर्शन लाभले.
महाराष्ट्र शासन राज्यामध्ये गायी, घोडे, म्हशी तसेच अन्य मूक प्राणी यांचा वारंवार विचार करत असते. तसेच राज्यामध्ये अनेक मोठमोठ्या नद्या वाहत असतात. मनुष्य हे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये दूध, फळे, पालेभाज्या, बेकरी साहित्य आणण्यासाठी सर्रासपणे दुकानदार व गिराईक प्लास्टिक पिशवीचा वापर करत असतात. त्यानंतर जे प्लास्टिक पिशवी असते ती पिशवी गटारीत किंवा रोडवर मोकळ्या जागेत अशा ठिकाणी फेकून देतात. पण त्याचा पुनर्वापर होत नसल्यामुळं त्यांची कंपनी उपयोग करत नाही. त्यामुळे जनावर हे चरत असताना त्यांच्या पोटात प्लास्टिक जाऊन गंभीर आजारी पडण्याची शक्यता असते. तसेच नदीमध्ये प्लास्टिक थर साचून पाणी प्रदूषण होत असतं. त्यामुळे शासनाने प्लास्टिकवर बंदी घातली आहे, परंतु कोल्हापूर जिल्ह्यात अनेक ठिकाणी प्लास्टिक पिशवी उत्पादन करण्याचे कारखाने आहेत. त्यावर कोल्हापूरचे जिल्हा अधिकारी यांनी उत्पादन कारखान्यावर बंदी घालावी व होणारे प्रदूषण थांबवावे अशी मागणी प्रसिद्धी पत्रकातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे करवीर उपतालुका प्रमुख अभिजित पाटील यांनी मागणीतून केली आहे. अन्यथा जिल्हा कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी यावेळी दिला. सिम्बॉयसिस येथे पाककला व उखाणे स्पर्धा उत्साहात संपन्न. कोणत्याही पदार्थाची चव ही ती सुगरणीच्या हाताची असते. पदार्थाची चव ही करणाऱ्याच्या मनाचे जणू प्रतिबिंब असतं. सृजनशीलतेला वाव, अन्नधान्यातील घटकांची पौष्टिकता, पालेभाज्या, कडधान्य यातील पौष्टिकता लक्षात घेऊन सदृढ आरोग्यासाठी अन्नपदार्थातील वेगवेगळे घटक अभ्यासण्यासाठी इंधन बचत, वेळेची बचत, आहारातील तांदळाचं महत्त्व इत्यादी गोष्टी समजण्यासाठी सिम्बॉयसिस स्कूल हरळी बुद्रुक येथे पाककला व हळदी कुंकू उखाणे स्पर्धा घेण्यात आल्या. सदर स्पर्धेमध्ये महिलांच्या अंगी धाडस, आत्मविश्वास, निर्भय, स्वावलंबन गुण प्राप्त होण्यासाठी सदर उपक्रम उपयुक्त ठरले आहेत. सर्व उपस्थित महिला मान्यवरांचं स्वागत मुख्याध्यापिका कविता कागणीकर यांनी केलं, तर त्या प्रसंगी त्यांनी प्रास्ताविकातून शाळेच्या प्रगतीचा आढावा घेतला. सदर पाककला स्पर्धेत अनुक्रमे छाया खवरे, मेघा पाटील, ज्योती खवरे, अश्विनी वंजारे, रेखा भिरगिट भिरडीकर, लता पाटील, मनीषा पवार, गायत्री कांबळे, गुणवंता मुरकुटे, यशोदा कातोरे, शीतल पवार, सरिता पाटील यांनी यशस्वी झाले. या स्पर्धेचं परीक्षण आरती देशपांडे, स्वाती गुरव, पद्मिनी गुरव यांनी केलं. यावेळी सरपंच नीलम कांबळे, पोलीस पाटील रेणुका परेड, सेवानिवृत्त मुख्याध्यापिका वहिदा मुल्ला व अन्य पालक उपस्थित होते. अतिथी परिचय अनुपमा देसाई यांनी करून दिला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन छाया वागराळकर व मीनाक्षी कुराडे यांनी केलं, तर आभार प्रियंका पवार यांनी मानले. स्पर्धा यशस्वी होण्यासाठी अनुपमा देसाई, मीनाक्षी कुराडे, छाया वागराळकर, राजेंद्र शेलार, अतुल अहिरे, अशोक पाटील, दिगंबर पाटील, यल्लाप्पा कोळी, दत्ता गोंधळी, इंद्रजित पाटील यांनी विशेष परिश्रम घेतले. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live news करिता. पाहत रहा D B C live news.